सतत पडणाऱ्या अवकाळी पावसाचा फटका रत्नागिरीतील जाणाऱ्या मिऱ्या नागपूर highway ला झालेला आहे. आपण आपल्या दृश्यातून पाहिलं तर मिऱ्या नागपूरच्या परटवणे या ठिकाणी आपण आहोत आणि या ज्या रस्त्यावरची अवस्था पाहिली तर पूर्णपणे हा रस्ता ढासळलेला आहे. त्याच्या पूर्णपणे बांधकाम हे पूर्णपणे ढासळून गेलेलं आहे. रात्रीच्या सुमारास ही घटना झाली होती आणि आता यानंतर इथली जी जी वाहतूक होती ही पूर्णपणे आता बंद ठेवण्यात आलेली आहे. आपण दृश्यातून पाहिलं तर अक्षरशः दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. पूर्ण मातीचा मलबा हा खाली आलेला आहे. परंतु आता याच ठिकाणी जाणारी वाहतूक ही छोटेखानी असलेल्या पर्यायी रस्त्यावरून या ठिकाणी वाहतूक सुरू ठेवण्यात आलेली आहे. परंतु हे जरी असलं तर अवकाळी पावसाचा जरी फटका असला तरी पण याचं बांधकाम हे कुठेतरी ढिसाळ झालेलं दिसतंय आणि पूर्णपणे या मातीचा मलबा खाली आलेला आहे. त्यामुळे काही दिवसापूर्वी या रस्त्यावरून वाहतूक ठेवण्यात आली होती आणि त्यानंतरच आता पावसामुळे या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. त्यामुळे वाहनधारकांना देखील जीव मुठीत ठेवून आता मिऱ्या नागपूर highway वरचा प्रवास या ठिकाणी करावा लागणार आहे. एकंदरीत पाहिलं तर अवकाळी पावसाचा फटका हा रत्नागिरीतील मिऱ्या नागपूर highway ला बसताना दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, rantnagiri.